हरिओम श्रीराम अब्बद्ध मी अशोक सिंह शिंदे दिनदर्शी उपासना केंद्र माझी मिसेस पाच सहा वर्षापूर्वी गेली त्याच्या अगोदर चार पाच वर्ष ती डायलिसिसवरती होती आणि डायलिसिस गोरेगावला होतं गोरेगावच्या नंतर मग बा बोरिवलीला आठवड्यातून आठवड्यातून दोन वेळा डायलिसिस करायला लागायचं आणि त्यावेळेला एका डायलिसिसचा खर्च बारा ते चौदाशे रुपये एका दिवसाचा व्हायचा त्याच्यामध्ये गाडी खर्च नाश्ता वगैरे वेगळा दोन दिवसांनी आय करा शुक्रवार आणि मंगळवार त्या दोन दिवस मला कुठेही जायचं इच्छा झाली तरी जात नव्हतं मी कारण ते माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट पण बापूंच्या कृपयाने मला असं अनुभवलं की शुक्रवार आणि मंगळवार माझे कामात नसायचं मला त्या ऑटोमॅटिक मला तिकडे जायला मिळायचं असं करता करता चार वर्ष झाली चार वर्षानंतर कसं तरी मॅनेज पैसे करायचे मॅनेज सगळ्यात मोठा प्रॉब्लेम पैशाचा मी ज्या ऑफिसमध्ये काम करतो तिथून मला पैसे काय मिळाले नंतर ट्रस्टचे मिळाले पण ते लोक पण परत परत किती देणार ना कारण माझं ते नेहमीच आहे मला काय असं नाही की नंतर मला बंद नाही असं काय नाही असं चालले गा, गाडी चालता चालता एक दिवस सगळे पैसे यायचे बंद झाले आणि मंगळवारचा दिवस होता माझी जैन होती जैनमध्ये मी त्याला आमचा प्रोग्राम असा असा सहा वाजता घरी निघायचो साडेसहा तिथे ता पोचलं की मग तिला त्याला ॲडमिट करायचो ॲडमिट करून तिला ते डायलिस्टिसचा लावायचा खाली यायचं खाली येऊन मग त्या बाप्पांना अगरबत्ती वगैरे लावून मग परत तिला नाश्ता करायला नाश्ता करून गुपार घेऊन जायचं नाश्ता करून परत गाडीमध्ये आलो त्या दिवशी आणि बाप्पांच्या समोर बसवून बोललं बापू आत्तापर्यंत ते मग गाडी खेचली त्याच्यापुढे पुढच्या डायलिसिसला माझ्याकडे पैसे नाही आहे आणि डायलिसिस करावंच लागणार आता तू ठरवच काय करायचं डायलिसिस न करता घेऊन जायचं की तिला काही वर्ष ठेवायचं मी नाही सांगतो कारण मला काय माहितीच नाही मला डायलिसिस करणं गरजेचं नाही तर तिला प्रॉब्लेम होऊ शकतो पाच मिनटं बापूंसमोर रडलं मी सांगितलं तू काय करशील ते खर दहा मिनटांनी मजून दहा मिनटांनी मोबाईल आला फोन आला की असिस्टंट डॉक्टर मला शिंदे काका वरती आहे जरा मी घाबरलो कारण कधी काय होऊ शकतं ना चार तासाचा पिरियड असतो डायलिसिसचा त्याच्यामध्ये कमी जास्त काय झालं की खाली बसून लगेच फोन करा मी गेलो वरती आणि त्याने कॅबिनमध्ये बोललं का शिंदे का असं असं आहे तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे तर बोला काय थोडंसं बरं वाटलं मला ऐकून तर काय झालं ते बोल तुम्ही पुढच्या वेळेला येताना तुमचं रेशन कार्ड आणि आधार कार्ड वगैरे काय असं ते घेऊन या फोटो नाही काकीचे दोन फोटो तुमचे दोन फोटो म्हटलं कशासाठी ते बोल राजीव गांधीची योजना आहे त्या योजनेतर्फे तुम्हाला पुढचे शुक्रवारपासून महिन्यातले आठ डायलिसिस तुम्हाला फ्री तुम्हाला काय सांगतो एवढा आनंद तर मला खरंच आपण म्हटलं ना बापू मायावर चला ते असतात बरोबर त्यांना आपण आठवण केलं की ते जाणीव ठेवतात ते करतात त्यांचं काम आपण आपलं काम करायचं आणि त्याच्यानंतर काय सांगू तुम्हाला मी आठ डायलिसिस माझे आठवड्याला फ्री व्हायची म्हणजे महिन्याला आठ डायलिसिस व्हायचे ते पैसे मला राजीव गांधी येथून मिळाले आणि त्याच्यात सगळं पंधरा डायलिसिसचं नाव त्याच्यावर सगळंच परिणाम शाळेने अश्वन द्यायचा होतो हरिओम बापू अंबदनी